एक तत्व ते आहे आणि ते तत्व कालच्या दिवशी प्रगट झालं, त्याला दत्त असं आपण म्हणतो. जगतामध्ये हिंदू धर्मामध्ये अनेक देव देवताला मानण्याची परंपरा आहे. तेहतीस कोटी देव चामुंडा, अष्ट कोटी भैरवरे. हिंदू धर्मामध्ये किती देव आहे? तर तेहतीस कोटी देव चामुंडा, अष्ट कोटी भैरवरे, एवढे देव देवता या जगतामध्ये आहे, हिंदू धर्मामध्ये आहे. आणि त्या तेहतीस कोटीचे देव प्रमुख कोण असेल तर ते तीन आहे, ब्रह्म, विष्णू, महेश. आणि त्या तिघा मिळून जे एक आहे त्याला दत्त म्हणतात. काल दत्त जयंती झाली. आणि जे ईश्वर तत्व आहे ते एकच आहे. ईश्वर जो आहे तो एकच आहे, त्यांनी हे जगत निर्माण केलं. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही,
चंद्र सूर्य तारा नाही,
अवघे शून्यच होते पाही,
अवघे शून्यच होते पाही.
कानोबा तेरे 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 रे, कधी कठाल निर्मल राही, कधी कठाल निर्मल राही. या जगतामध्ये काही नाहीये. पहिले कोठेच नव्हते काही, काय नाही महाराज. चंद्र सूर्य तारा नाही. या जगतामध्ये चंद्र नाही, सूर्य नाही, तारा नाही, जगतच नाही. मग हे जगत कसं होतं? अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे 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 ते. हे ईश्वराचं सृष्टीचं, ईश्वराचं देव, ईश्वराची सृष्टी, त्या काळात तो एकटा होता आणि त्यांनी हे जगत निर्माण केलं.
एकले काठीचे म्हणून गेले, गेले निर्माण चौदाही भुवने, चंद्र सूर्य मेघ तारा गले.
या जगतामध्ये काही नव्हतं तेव्हा तो ईश्वर प्रमाण महाराजांनी दिलं. म्हणणारे अति गोड आहे, सुंदर आहे. पण आता थोडासा वेळ आपला घड्याळीचा पुढे चाललाय. पाच सात मिनिटातून मला प्रमाण द्या. डबल म्हणा बरं का बाबा, डबल म्हणा, डबल म्हणा. चांगले म्हणते, गोड आहे. प्रमाण साजीर आहे पण वेळ कमी आहे. आणि जेव्हा पाच सात मिनिटातून एक म्हणा, पाच मिनिटातनं, पण ते डबल म्हणून मग आपल्याला मला वेळ द्या, नाही तर मग ते प्रमाण प्रमाणात नसलं तर कीर्तन प्रमाणात नाही राहणार. असो, सगळ्यांना धन्यवाद आहे. गोड आहे. काय सांगत होतो मी? धन्यवाद तुम्हाला.
एकविघ्नेश कंठेचे.
सगळे जागी आहे ना? नाश्ता केलाय ना? आज आमच्या सर्वांनी इथे नाश्ता ज्यांनी दिला त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एवढ्या लोकांना नाश्ता दिला, धन्यवाद. आता काय सांगत होतो निपाणी? हा, या जगतामध्ये काही नाही. माझा विषय आहे का, या जगतामध्ये काही नाही आहे. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य ताराही नाही, अवघे शून्यच होते पायी, कानोबा तेरे तेरे ते. हे जगत शून्यात्मक होत. आता हे कसं होतं उदाहरणाने सांगतो ऐका. माझ्याकडे एक आहे, माझ्याकडे एक आहे, तुम्ही एक शून्य मला द्या. एक शून्य. काही कंजूस लोक द्यायलाच नाही ना. हा दिला, भाऊनी दिला, आमचा जुना जुना परिचय. भाऊनी एक शून्य दिला, माझ्याकडे एक आहे, किती झाले? हा असं पटापट बोलत जा, कीर्तन पुढे ढळेल. बरं, मला एक शून्य दिला, माझा आकडा कितीवर गेला? दहा वर गेला. नीट ऐका, लक्ष देऊन ऐका. बरं, माझ्याकडे एक आहे, मला एक शून्य दिला, आकडा दहावर गेला. करपे साहेब, तुम्ही पेपरला बातमी देणारच उद्या, एक शून्य आज देऊन टाका. दिला आमचे लाडके संतोष भाऊ, एक शून्य दिला, आता किती झाले? शंभर. वा वा, इथलं नंबर सुद्धा बोललो आमचे पोरं, शंभर झाले. ठीक आहे, गोड आहे. महाराज तुम्ही एक शून्य द्या. एक हजार दिले नाही, शून्य म्हणजे हजार झाले बुवा. हा हजार झाले, यांनी दिले. किती झाले आता? एक हजार झाले. महिला मंडळी तुम्ही एवढ्या बहुसंख्येने इथे आहात, एक शून्य तुम्ही द्या. दिला, किती झाले? दहा हजार झाले. ठीक आहे. बर महाराज तुम्ही चाल म्हणले, तुमचं विवेचन करायचंय पलीकडची टोपीवाले, एक शून्य द्या. दिला, आता किती झाले? एक लाख झाले. महाराज चाल सुंदर म्हणले, एक शून्य दिला, किती झाले? दहा लाख झाले. तुम्ही शून्य आहात अक्का म्हणाल्या, फार महाराज लोक जवळच सेवा केली. किती आपण एक शून्य दिला, किती झाले? जरा बोला बडबडा. दहा लाख झाले. आदरणीय गणेश महाराज, आपण जवळचं नातं झालं आता दोन कीर्तनातून, एक शून्य तुम्ही द्या. आणि एवढं गोड त्या दिवशी वाजवलं, आजही वाजवतात. दिला, किती झाले?
एक करोड झाले. महाराज तुम्ही तरी कशाला मागा राहा, देऊन टाका बाबा. बाना कानात बाळी माझ्या एकच आहे, तुमच्या माझ्या दोन आहे, तुम्ही एक शून्य द्या. म्हणजे दिला. आता किती झाले? दहा दहा करोड. ठीक आहे, दहा करोड झाले. आता सगळ्या पुरुषाच्या वतीने शून्य घेतो. किती झाले? जाऊ द्या, आता बंद करायचा. आता दहा करोड झाले, शंभर करोड खर्व निखर्व मला म्हणायचं नाही. आता ठीक आहे, एक खर्वापर्यंत आपण गेलो. तुम्ही मला शून्य देत गेले, मतीचा अर्थ काय सांगायचं नीट ऐका. तुम्ही मला शून्य देत गेले, माझा आकडा वाढत गेला. माझ्याकडे एक होता, तुम्ही शून्य देत गेले, माझ्याकडे एक होता, तुमचे शून्य देत गेले, माझा आकडा वाढत गेला, माझा आकडा मोठा झाला, करोडोपर्यंत गेला, लाखोपर्यंत, करोडोपर्यंत गेला, अब्जापर्यंत गेला आणि खर्व निखर्वपर्यंत गेला. कशामुळे हे घडलं असेल तर माझ्याकडे एक होता, तुम्ही मला मदत केली, देत गेले, माझा आकडा वाढत गेला. तसंच दुसऱ्यांनी जर एकूणाला मदत मदत करत गेले तर माणसं मोठे झाल्याशिवाय राहत नाही आणि ते सुखी झाल्याशिवाय राहत नाही. दुसऱ्यांनी थोडी थोडी मदत करत जा, दुसऱ्यांनी थोडं थोडं सहकार्य करत जा आणि दुसऱ्यांनी थोडं थोडं सहकार्य केलं तर एखादा माणूस कधी मोठा होऊन जाईल कळत नाही आणि म्हणून झाला पाहिजे. आता पुढचा अर्थ आहे का, तुम्ही मला मदत केली, माझा आकडा मोठा झाला, सहकार्य केल्याबद्दल तुम्हाला या आडगावातून धन्यवाद देतो. पुढचा ऐका, माझ्याकडे एक होता, तुम्ही शून्य देत गेले, माझा आकडा आकडा खरवापर्यंत गेला. आता सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझा एक मी बाजूला काढून घेतो. खाली किती राहिले? तुम्ही जागे आहे का हो सगळे? नीट ऐका, माझा एक मी बाजूला काढला तर खाली किती राहिले? आता तुम्ही किती आकडा वाढला पण एक बाजूला गेला तर शून्य शून्यात जमा झाले. तसा विश्वास बाजूला गेला तर जगत हे शून्य आहे. लक्षात येतंय ना? ईश्वर बाजूला जर काढला तर हे शून्यात्मक जगत आहे आणि शून्यात्मक जगतावर ज्याचा अधिकार आहे त्याला आम्ही ईश्वर म्हणतो, त्याला आम्ही आदिनाथ म्हणतो. विठ्ठल. आणि या शून्यावर ज्याचा अधिकार आहे तो ईश्वर आहे. शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला,
शून्य स्थावर जंगमया पुढे राहिला
आ शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला.
शून्य स्थावर जंगमया पुढे राहिला.
आ बाप रखुमा देवी वरो, बाप रखुमा देवी वरो विठ्ठल सखाळा, विठ्ठल सखाळा. शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला तळ, शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला.
बस कळलं आता आपल्याला. म्हणजे शून्य स्थावर त्याच्या अधिकार शून्यावरती आहे, हे शून्याच्या पलीकडे तो जगतावरती आहे, त्याला जगन्नाथ म्हणतो. आणि या जगाच्या आधी आहे त्याला आदिनाथ म्हणतो. ती आदिनाथाची परंपरा भगवान शिवापासून आली. ती मच्छिंद्रनाथाला ते ज्ञान मिळालं. मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य आणि मच्छिंद्रनाथ झाले. आणि असं मच्छिंद्रनाथाचं स्थान वेरूळ आश्रमामध्ये आहे. आणि त्या मच्छिंद्रनाथाच्या आश्रमाच्या अक्का मठाधिपती आहे त्यांचा हा सप्ताह आहे. विठ्ठल विठ्ठल. मग आदिनाथांची परंपरा मोठी परंपरा, मच्छिंद्रनाथाला जे ज्ञान मिळालं ते ज्ञान गोरक्षनाथाला दिलं, गोरक्षनाथाने तेच ज्ञान अडबंगनाथाला दिलं आणि अडबंगनाथाच्या गादीवरून मी कीर्तनाला आलो. हे ध्यानात ठेवा. गोरक्षनाथाचे शिष्य अडबंगनाथ आहे, गोरक्षनाथाचे दुसरे शिष्य गैनीनाथ आहे आणि गैनीनाथाचे शिष्य निवृत्तीनाथ आहे, निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज आहे. आणि ज्ञानेश्वराला हे ज्ञान मिळालं आणि ज्ञानोबारायांनी धर्माचा पाया रचला आणि या ठिकाणी हे जगतरूपी धर्माचं भागवत धर्माचं मंदिर बांधलं. ज्ञानदेव रचला पाया. आणि मग ज्ञानेश्वर महाराज नाथ परंपरेतनं आले, दत्त परंपरेतनं एकनाथ महाराज आले आणि चैतन्य परंपरेतनं तुकाराम महाराज आले आणि तिघांनी मिळून वारकरी संप्रदायाची निर्मिती केली. वारकरी संप्रदाय कोणता धर्माचा आणि कोणत्या पंथाचा असा प्रश्न कोणी विचारला, सांगा नाथ परंपरेतनही गंगा यमुना सरस्वती जसे एकत्र येतात संगमावरती आणि ते तीर्थक्षेत्र बनतं, तसं जगातलं सर्वश्रेष्ठ तीर्थ कोणता असेल तर वारकरी संप्रदाय. अरे वारकरी संप्रदाय जगातला श्रेष्ठ का याचं कारण सांगतो. वारकरी संप्रदायात भेद नाही, वारकरी संप्रदायात लहान मोठा भेद नाही, जात धर्म भेद नाही, कुळपंथ भेद नाही, स्त्री पुरुष भेद नाही, मग कोणाचाच भेद करत नाही तो संप्रदाय वारकरी.
विष्णुमया
शाबास, जय हो.
विष्णुमया
गोड प्रमाण दिलं, धन्यवाद. एकदा या लहान मुलाकरता टाळ्या वाजवा. कधी कधी बघा ना यांचा भाव बघा, हे चिमुकले हो एवढ्या तालात नाचतात, स्वरात उड्या मारतात, जोरात नाचणं तारात आहे, उड्या जोरात आहे. हे दीदी बघा ना किती सुंदर आहे, कशी टकू बघ बघती हिचा. बस एवढे चांगले मुलं आहे, किती छान आहे हा, धन्यवाद. खऱ्या अर्थाने ही आमची संस्कृती आहे, ही आमची परंपरा आहे. तर या संप्रदायामध्ये भेद नाही. माझा विषय चालू होता, महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं की विष्णुमाय जग वैष्णवांचा धर्म, हा वैष्णवांचा धर्म आहे. सगळ्याकडे देवाला पाहावं, भेद न करावा. आमच्या धर्मात, जातीत, पंथात भेद न करणारा संप्रदाय म्हणजे वारकरी आहे. नाहीतर बरेच मोठे मोठे लोक असतात पण स्त्रीचा हात चकात नाही, स्त्रियांना तुच्छ समजतात. आमच्या वारकऱ्यांनी कधीच नाही. आमच्या वारकऱ्यात महिला बहिणाबाईला जेवढी किंमत आहे तीच मीराबाईला किंमत आहे. मीराबाईला जी किंमत आहे तीच नामदेवाला आहे. जासी जनीला जी किंमत आहे तीच निळोबाला आहे. तुकाराम महाराजाला, ज्ञानोबारायाला, हे सगळे संत, महिला मीराबाई, जनाबाई, बहिणाबाई, अहिल्याबाई, आपले सगळे संत आणि भगवंत हे भगवंताची भक्ती करण्याकरता सारखेपणाने कार्य करतात आणि म्हणून हा संप्रदाय मोठा आहे. ज्ञानोबाराया देह मात्र पुरुष श्री पुरुषाचा होता, पण ज्ञानोबारायाला सगळ्या जगाने माऊली म्हटलं. ऐकताना आपण ज्ञानोबारायांचा देह पुरुषाचा आहे पण हृदय आईचं आहे. आईकडे जी दया असते ना तशी ज्ञानोबारायांकडे दया आहे. अशा प्रकारे हा संप्रदाय आहे, वारकरी संप्रदाय, भेद नाही. चला पुढे चला. हे तीन संप्रदाय म्हणजे तीन परंपरेतनं हा संप्रदाय तयार झाला. पहिली नाथ परंपरा, दुसरी दत्त परंपरा आणि तिसरी चैतन्य परंपरा. कारण चैतन्य परंपरेतनं तुकोबाराय आले आणि तिथून आपल्या जगाला मंत्र मिळाला. रामकृष्ण आले, मंत्र दिला राम.
कोणता मंत्र म्हणाल तर रामकृष्ण हरी हा मंत्र वारकरी संप्रदायाला हा हिरा मिळालेला आहे महाराज. रत्न मिळालेलं वारकरी संप्रदायाला म्हणजे रामकृष्ण हरी. ते चैतन्य परंपरेतनं मिळालं त्यांना ठेवा. कारण बाबाजी चैतन्य सांगितले, नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी, माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. ही परंपरा आहे आमची. आणि म्हणून तीन परंपरा एकत्र आल्या, वारकरी संप्रदाय निर्माण झाला. आणि ज्ञानोबारायने ज्ञानदेव रचला पाया, उभारिले देवालया.